आत्माराम रावजी देशपांडे म्हणजे अनिल लिखित मानवता ही कविता आज आपण बघणार आहोत. अन्याय घडो कोठेही चिडून उठू आम्ही, घाव पडो कोठेही तडफडू आम्ही, हाल पाहून हळहळू होत कोठेही, हाल पाहून हळहळू होत कोठेही, पिळवणूक पाडील पीळ आम्हा असो कोणाचीही, पिळवणूक पाडील पीळ आम्हा असो कोणाचीही. वजन आमच्या छातीवर पायातल्या बेड्यांचे दासांच्या, वजन आमच्या छातीवर पायातल्या बेड्यांचे दासांच्या, चाबूक उठे उडो कोठेही वळ पाठीवर आमुच्या. अवघ्या अभाग्यांचे अश्रू उभे आमच्या डोळ्यात, अवघ्या अभाग्यांचे अश्रू उभ्या आमच्या डोळ्यात, दुखितांच्या वेदनांच्या कळा आमच्याही उरात. संवेदना साऱ्या जगाची हृदयात आहे भरभरून, संवेदना साऱ्या जगाची हृदयात आहे भरभरून, नाते नवीन असे काही जोडून आहोत आम्ही, नाते नवीन असे काही जोडून आहोत आम्ही, मानवतेही मानव आम्ही, मानवतेही मानव आम्ही, म्हणून अन्याय घडो कोठेही चिडून उठो आम्ही, घाव पडो कोठेही तडफडू आम्ही.